आणि पावसामुळे Konkan Railway विलंबानं धावतीये. कोकण कन्या जवळपास 1.5 तास उशिरानं धावतीये. तुतारी एक्सप्रेस 2 तास उशिरानं धावतीये. मुसळधार पावसामुळे Konkan Railway ही विस्कळीत झाली आहे. अनेक गाड्या ह्या विलंबानं धावतायत. कोकण कन्या 1.5 तास उशिरा आहे, तुतारी एक्सप्रेस 2 तास उशिरा आहे, तर मंगला एक्सप्रेस देखील 2.5 तास उशिरानं धावतीये. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. राजेश जाधव आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. राजेश, मुसळधार पावसामुळे Konkan Railway विस्कळीत झालेली आहे, या क्षणाचे काय अपडेट कळत आहेत?
तेजस, मागील जवळजवळ 2 दिवस मुसळधार पाऊस पडत आहे आणि कोकणामध्ये तर उत्तर रत्नागिरीला तर पावसाने अक्षरशः झोडपलेला आहे. त्यामुळे कोकण रेल्वेचा मार्ग हा डोंगरातून किंवा मग नद्यावरून गेलेला आहे. त्यामुळे कुठेतरी सुरक्षितता बाळगण्यासाठी किंवा मग पाऊस इतका जोरात पडतोय की समोर रस्ता दिसत नाही, ट्रॅक दिसत नाही किंवा मग ट्रॅकवर पाणी आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी सर्व काही ठिकाणी तर बोगद्यांमध्ये रोळावर पाणी साचलेले दिसते. त्यामुळे Konkan Railway ह्या लांब पल्ल्याच्या किंवा मग जवळ ज्या कमी पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या उशिरानं धावत आहेत. त्यामुळे कोकण कन्या किंवा मग तुतारी एक्सप्रेस असेल किंवा मंगल एक्सप्रेस असेल ह्या जवळजवळ 2 ते अडीच अडीच तासाच्या फरकानं धावत आहे. त्यामुळे कुठेतरी जे प्रवासी आहेत तेही अडखळत पडलेले आहेत. पाऊस खूप आहे, त्यामुळे प्रशासनाने सांगितलेले जर अत्यावश्यक असेल तरच प्रवास करा, नाही तर घरीच थांबा, कारण कुठेतरी जीवितहानी होऊ शकते. किंवा मग आता मागील 2 दिवसापासून कोकणामध्ये प्रचंड जोरात पाऊस पडत आहे, दरडी कोसळत आहेत, संपूर्ण दरडी जे डोंगरच्या डोंगर खचत आहेत आणि आस्ते खचत आहेत. किंवा मग काल तर गुहागर तालुक्यामध्ये अख्खा डोंगरच्या डोंगर खाली आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी पावसाने कहर केलेला आहे काल गुहागर तालुक्यामध्ये. तर त्याचप्रमाणे पूर्ण कोकणामध्ये किंवा मग.
अगदी त्यामुळे कोकणात देखील मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याचा परिणाम आता कोकण रेल्वेवरती झाल्याचं आपण पाहतोय. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.